स्वतःसोबत 3 अजून उमेदवार निवडून आणलेत, काय नेमक्या भावना आहे?
अहंकाराच्या भावनेला लोकांनी चपराक दिलेल्या आहेत. जे अहंकार जामनेरमध्ये माजलेला होता 27-0 करून, म्हणजे हे यांनी पूर्ण गावालाच विकत घेतलेला होता असं यांना वाटत होता. लोकांनी यांच्या मिशाला बळी न पडता निर्भयपणे मतदानाला बाहेर गेले आणि समोरच्या उमेदवारांना फक्त 600-800 मतं आहेत. एका वार्डामध्ये त्यांनी अपक्ष उमेदवाराला शेवटच्या क्षणी बसवला, तेथे बी माझा विजय झालेला असता, परंतु अपक्षांनी माघार घेतल्यामुळे आमच्या उमेदवाराचा तिथे पराभव झालेला आहे. त्याची खंत आम्हाला आहे, त्याची साल आम्ही काढू. आणि जे दहशत आणि लोकांना धमक्या देण्याचा प्रकार सुरू होता जामनेरमध्ये, याला वोट देऊ नका, याच्यासोबत फिरू नका, लोकांनी यांना चपराक दिलेली आहेत, यांनी आत्मचिंतन करावं. आणि ज्यांना माझ्यासोबत दोन दोनदा इलेक्शन यांनी लढवलेले होते ते मला अंडर एस्टिमेट समजत होते की माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे जनता होती, नवयुवक होते, माझ्याकडे विजन होता, लोकांना गॅरंटी होती की हे सुरक्षा जी गावामध्ये दहशत आणि गुंडशाहीचा राज चालला आहे याला कुठेतरी थांबण्याचा जावेद मुल्लाजी प्रयत्न करेल.
खरं तर 27-0चं स्वप्न जे होतं Girish Mahajan ते तुम्ही भंगवलंय, नेमक्या त्यांना काय आव्हान राहील तुमचं?
मी त्यांचं स्वप्न मी नाही केलं आहे, हे जामनेरच्या जनतेने केलेलं आहे. जामनेरमध्ये लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मी प्रयत्न केला आहे फक्त. आणि माझ्यासोबत जे मावडे होते ते एकदम भयंकर चिडलेले होते. माझी चूक झालेली आहे, मी नगराध्यक्षाचा फॉर्म भरला असता तर चित्र वेगळा झाला असता.
ठीक आहे, ओके.